आपण गहाळ राहता कामा नये. त्याच्याकरता एक एक दिवस महत्वाचा आहे. मला बोलवलंच नाही, आमच्या नेत्याचा फोटोच नव्हता, आम्हाला विचारलंच नाही. मित्रांनो, हे तुमच्या माझ्या घरचं लग्न नाहीये. इथं तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्याची ही निवडणूक आहे. आपल्याला 5 महिन्यांनी पुन्हा एकनाथरावजी, देवेंद्रजी, मी आणि आम्ही सगळे Mahayuti चे घटक हे विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं सामोरं जाणार आहोत. त्याच्या आधीची ही रंगीत तालीम आहे. त्यामुळं कुठंही आपण गहाळ राहता कामा नये हे मला तुम्हाला सारखं सारखं सांगावंसं वाटतं. काम करत असताना ही लोकसभेची निवडणूक देशाच्या आणि राज्याच्या राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्वाची अशा प्रकारची निवडणूक आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला पुढचं पण महत्वाचं काम पुन्हा राज्य Mahayuti चं त्या ठिकाणी निवडून आणायचं आहे. म्हणून पण कुणी गहाळ राहू नका. त्याचं कारण मगाशी नीलमताईंनी सांगितलं की बऱ्याचशा सुट्ट्या आलेल्या आहेत आणि त्या सुट्ट्या आलेल्या असल्यामुळं बरेच जण बाहेरगावी जातात. त्यांना वाटतं की आपण कुटुंबांनी नाही मतदान केलं तर असा काय फरक पडणार आहे. बाबांनो, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला मताचा अधिकार दिलेला आहे, जे आपल्याला संविधान दिलेलं आहे, त्याचा आदर करणं, 5 वर्षामध्ये देशाच्या 140 कोटी जनतेच्या भवितव्याकरता ही निवडणूक महत्वाची समजून मतदान करणं आणि तुमच्या माझ्या maharashtraतनं, शाहू फुले आंबेडकरांच्या maharashtraतनं, युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांच्या maharashtraतनं 48च्या 48 जागा पहिल्या टप्प्यात विदर्भातील प्रचार जोराने सुरू झालाय. पंतप्रधानांच्या 2 सभा झाल्यात, मुख्यमंत्री त्या सभेला हजर होते, आज गृहमंत्री आहेत. कदाचित शंका येईल की देवेंद्र फडणवीस साहेब कसे स्टेजवर नाही आहेत, परंतु अमित शहा विदर्भात आलेले असल्यामुळं आमच्या तिघांच्या पैकी एक तरी तिथं त्यांच्या सभेला उपस्थित राहणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळे देवेंद्रजी येऊ शकले नव्हते, नाही त्यांना यायचं होतं, पण अशा काही ना काही गोष्टीतनं विपर्यास केला जातो आणि कार्यकर्त्यांच्या मनामध्ये शंका कुशंका निर्माण केल्या जातात. कृपा करून कार्यकर्त्यांनी ह्याही गोष्टीची नोंद घेतली पाहिजे. Mahayuti च्या माध्यमातून जे उमेदवार आहेत, जिथं निवडणूक ही अटीतटीचीच समजायची. मी पण आतापर्यंत 7 विधानसभेच्या निवडणुका लढवल्या, एक लोकसभेची निवडणूक लढवली. समोरचा उमेदवार कधी आपण कमकुवत समजायचा नाही. मतदाराला मतदानाचा मान सन्मान द्यायचा.
दोन दोन तीन तीन वेळेला आपला Mahayuti चा कार्यकर्ता हा उमेदवाराच्या वतीनं त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे. महिन्याभराच्या काळामध्ये आपल्या Mahayuti च्या पक्षातल्या सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, कार्यकर्ते यांची एकजूट दाखवणं गरजेचं आहे. मतभेद असतील तर ते सामंजस्याने दूर करण्यात येतील, हे देखील आपण लक्षामध्ये घ्या. आज सकाळीच नीलमताई, शरद सोनवणे असे काही सहकारी हडपसरमधले माझ्या हवेलीतले आम्ही बसलो होतो. आता थोडं बहुत चर्चा एकनाथरावांशी केली. मुख्यमंत्री महोदय म्हणले, अजित आपण जाताना मी, मुख्यमंत्री महोदय, चंद्रकांत दादा पाटील इथनं ताबडतोब पुढच्या सभेला जायचं असल्यामुळं आणि हेलिकॉप्टरनी टेक ऑफ करायचं असल्यामुळं थोडंसं बोलायला मर्यादा आहेत, परंतु जाताना ह्या सगळ्या गोष्टी बोलून त्याच्यातनं योग्य पद्धतीनं मार्ग काढला जाईल. निवडणुकीच्या काळात आपल्या पक्षातनं, आपल्या Mahayuti तनं कुणी इकडं तिकडं जाणार नाही आणि ऐन निवडणुकीमध्ये दगाफटका करणार नाही, अशा प्रकारची पण दक्षता आपण घेऊया. बाहेरच्या पक्षातनं आपल्या पक्षात घेऊ, परंतु आपल्या पक्षातनं कुणी जाणार नाही ही खबरदारी घेऊ. त्याच्यामध्ये आपल्या Mahayuti च्या पक्षाचे स्थानिक कार्यकर्ते असतील, माझ्या बूथ कमिट्यांमधील सदस्यांना Mahayuti च्या उमेदवाराचा प्रचार करण्यासाठी वेळोवेळी मार्गदर्शन देखील केलं जातं. त्याच्याबद्दलची यंत्रणा विविध स्तरावर काम करते. दुसऱ्या फळीतील माझे नेते असतील, Mahayuti चे आमचे युवा असतील, युवती असतील, विद्यार्थी आघाड्या असतील, पक्षाच्या इतर अंगीकृत संघटना असतील, त्या सदस्यांना देखील मतदारसंघात उमेदवाराच्या प्रचारासाठी सहभागी करून घेणं आवश्यक आहे. सोशल मीडिया ह्या सेलच्या पदाधिकाऱ्यांना निवडणुका पार पाडेपर्यंत अत्यंत काम कार्यक्षमतेनं करावं लागणार आहे. त्याच्यामध्ये जिल्हा, तालुका पातळीवर सोशल मीडिया सेलच्या पदाधिकाऱ्यांना स्थानिक मुद्द्यावर आणि विशेषतः विरोधकांच्या प्रचाराच्या मुद्द्यावर लक्ष ठेवून त्याला काउंटर करण्याची योग्य पद्धतीनं काम करणं अपेक्षित आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं केलेली कामं, जनतेच्या हिताच्या योजना आणि त्याचे लाभ यांचा जास्तीत जास्त प्रभावी प्रचार हा आपल्याला उद्याच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, पाचव्या टप्प्यात आणि देशात इतर भागात सहावा, सातवा टप्पा आहे, ह्या सगळ्या टप्प्यामध्ये करावं लागणार आहे. Mahayuti च्या काही जागांच्यावर अद्याप तोडगा निघालेला नाही, तो लवकरच आम्ही सगळेजण बसून लवकरात लवकर कसा निघेल आणि आपल्या maharashtra त आपल्या Mahayuti च्या कार्यकर्त्यांना आपली एकजूट कशा पद्धतीनं दिसून येईल याबद्दल आम्ही सगळेजण प्रयत्नशील आहोत. आपले विरोधक वेगवेगळ्या प्रकारचा भ्रम पसरवण्याचा प्रयत्न करतील, खोट्या नाट्या अफवा पसरवतील, त्या खोडून काढण्याचं काम तुम्हाला मला सगळ्यांना करावं लागणार आहे. आपल्या केलेल्या कामाच्या जोरावर आपल्याला मतं मागायची, विकासावर आपल्याला मतं मागायची. विरोधक विकासाच्या बाबतीमध्ये मोदी साहेबांना कुठलीही टीका टिप्पणी करू शकत नाही. आणि मग काय टूम काढायची? संविधान बदलणार. प्रत्येक वेळेस निवडणूक आली की संविधान बदलणार, जे कदापि कुणी बदलू शकत नाही. पण माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये एक संभ्रमावस्था निर्माण करायची, कुठेतरी म्हणायचं घटनेमध्येच काहीतरी बदल करणार. मित्रांनो, ह्या सगळ्या धादांत खोट्या गोष्टी आहेत. मी परवाच मावळला बोलत असताना सांगितलं की 105 ते 6 वेळाला घटनेमध्ये अमेंडमेंट करण्यात आली आणि जवाहरलाल नेहरू यांच्यापासून आतापर्यंत कुठल्या कुठल्या पंतप्रधानांच्या कारकिर्दीमध्ये कशी बदल काही अमेंडमेंट केली ते सांगितलं. पण कधी कधी कार्यकर्त्यांना ह्या गोष्टी माहिती नसतात आणि त्याच्यामुळे कार्यकर्ते सतत एकच गोष्ट खोटी सांगितली तर खरी वाटायला लागती. त्या पद्धतीनं कार्यकर्त्यांचं पण होता कामा नये आणि मतदारांना ते पटवून देण्याचं काम तुम्हाला मला करावंच लागणार आहे. ह्यामध्ये आपल्याला केलेल्या कामाच्या मतावर तर आपण जोरावर मतं मागणारच आहोत, ज्याचा उल्लेख मगाशी मुरली मोहोळांनी केला. मुरलीधर मोहोळांनी सांगितलेल्या गोष्टीचा मी रिपीट करत नाही, परंतु आज maharashtra मध्ये देखील एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं काही लाख कोटींची चालू आहे. माझ्या पुण्यामध्ये, माझ्या जिल्ह्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, वाहतुकीची कोंडी सोडवणं, सर्व प्रकारच्या सुविधा देणं, रिंग रोड ताबडतोब करणं, हा झाल्यानंतर दुसरा अजून एक रिंग रोड करणं, वेगवेगळ्या पद्धतीनं आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ देशात जशी घडतायत तशी आपल्या जिल्ह्यामध्ये करणं, त्याचबरोबर बंदरं असतील, त्याचबरोबर नॅशनल हायवे असतील, त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे टनेल असतील, त्याचबरोबर रेल्वेचं एक जाळं पसरवण्याचं काम असेल, वंदे भारत सारख्या ट्रेन सुरू करण्याचं काम असेल, बुलेट ट्रेन सुरू करण्याचं काम असेल, किंवा शहराची वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता मेट्रो अजूनही आपण कात्रजपर्यंत, तिकडं चांदणी चौकापर्यंत, इकडं हडपसर, वाघोली या सगळ्या भागामध्ये आपण करतोय. आणि त्याकरता केंद्र सरकार, राज्य सरकार एका विचाराचं असलं तर कामं अधिक दुपटीनं तिपटीनं त्या ठिकाणी होऊ शकतात. आणि म्हणून हे पण मतदारांना आपल्याला सांगावं लागेल, काम करणाऱ्याच्या मागं आपण उभं राहिलं पाहिजे, तरच विकास होतो. फक्त विरोधासाठी विरोध करून विकास होत नाही, ही भूमिका तुम्हाला आपल्या पुणेकरांना पटवून द्यावी लागेल. आपले कार्यकर्ते आणि नेते एकत्र आले तर विरोधकांचा निभाव लागणार नाही हे समजून एकत्ररित्या निवडणुकीला आपण सामोरं जाऊया. बूथमध्ये भाजपची यंत्रणा सर्वांनी समजून घेतली पाहिजे आणि त्याप्रमाणे आपापल्या भागामध्ये यंत्रणा उभी करण्याचं काम Mahayuti च्या इतर पण घटकांनी केलं पाहिजे. एक सांगतो, जे प्रवक्ते आहेत, जे उद्याच्याला कॉर्नर सभा घेणार आहेत, जे वेगवेगळ्या ठिकाणी बैठकीच्या निमित्तानं किंवा शहरामध्ये सभांच्या निमित्तानं, ग्रामीण भागामध्ये देखील सभांच्या निमित्तानं जाणार आहेत, वादग्रस्त वक्तव्य आणि वादग्रस्त कृती ही कृपा करून टाळा. आपल्याला आपल्या चारी उमेदवारांना मताधिक्य वाढवायचंय. बोलायला जाताना तुमच्या माझ्या बोलण्यानी आपल्या उमेदवारांचं मत घटणार नाही, ही खबरदारी फार काळजीपूर्वक त्या ठिकाणी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आपण सार्वजनिक आपलं वर्तन हे नम्रतेचं ठेवलं पाहिजे. जर मत मागायला गेला एखादा विरोधी असला, नाही मत देणार, बाबा दिलं द्यायचं नाही द्यायचं तुझा अधिकार आहे, मागायचा आमचा अधिकार आहे, असं करून पुढे जावा. नाहीतर नाही देत ना, जा गेला उडत. ते उडत गेला तर तुम्ही राहाल तिथंच, उमेदवार जाईल उडत. तसलं काही करू नका. मी पण सारखं सकाळी उठल्यावर 7ला बाहेर भेटायला लागतो, तेव्हाच बर्फ डोक्यावर ठेवतो, म्हणतो चिडायचं नाही, चिडायचं नाही, चिडायचं नाही, आवाज चढवायचा नाही, चढवायचा नाही, चढवायचा नाही. मित्रांनो, गमतीचा भाग नाही, खरोखरीच नम्रतेनं वागा. कुठेही काही उर्मटपणा दाखवू नका. ती maharashtra संस्कृती आहे, नम्रता maharashtra ची परंपरा आहे. आपल्याला सत्तेचा दर्प आहे असं कुठल्याही परिस्थितीत केंद्रात राज्यात आपलं सरकार असल्यामुळं आपल्या वागण्यात बोलण्यात वाटता कामा नये, लोकांना वाटता कामा नये, याचं भान सगळ्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे, शेवटच्या कार्यकर्त्यांनी ठेवलं पाहिजे आणि स्टेजवर बसणाऱ्या सर्वांनी पण ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर लोकांशी जोडून घ्या, सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक संघटना यांनाही सोबत घ्या. आपल्या पुणे जिल्ह्यात, पुणे शहरात अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत, त्यांनाही त्यांचा मान सन्मान, त्यांचाही प्रतिष्ठा त्या ठिकाणी ठेवून त्यांना सोबत आपण घेऊ आणि घेतलं पाहिजे. फोन आणि समाज माध्यमात काळजी घ्या, आचारसंहितेचं पुरेपूर पालन करा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याकडनं कुठली चुकभूल होऊन देऊ नका. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद विदर्भामध्ये पंतप्रधानांच्या सभांना आणि आपल्या Mahayuti च्या सगळ्या नेत्यांना, मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना सगळ्यांना मिळालेला आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका. आणि आपली Mahayuti सर्वांची मिळून आहे. जर एखाद्या ठिकाणी एखाद्या कार्यकर्त्यांनी एखाद्या पक्षाच्या की बाबा उमेदवार आपला समजा शिवसेनेचा आहे आणि तिथल्या मतदारसंघात राष्ट्रवादीचे कोण काही कार्यकर्ते काम करत नाही, तर त्याचा परिणाम राष्ट्रवादीचा उमेदवार जिथं असेल तिथं होऊ शकतो. त्याच्यामुळं कुठेही आपल्या तीनच खुणा maharashtraत आहेत. एक म्हणजे कमळ, दुसरं म्हणजे घड्याळ आणि तिसरं म्हणजे धनुष्यबाण. हे गोष्ट लक्षात ठेवा. या तीनच खुणा कुठेही गेल्यानंतर त्या मशीनमध्ये पाहायला मिळाल्या पाहिजेत. आणि आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये 2 ठिकाणी घड्याळ आहे, एका ठिकाणी धनुष्यबाण, एका ठिकाणी कमळ आहे. हे मतदारांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे. देशातल्या बहुसंख्य मतदारांना मोदी साहेबांना मतदान करायचंय, परंतु त्यावेळेस Mahayuti चा जो उमेदवार आहे त्याची खूण ही मोदींना ते मत मिळणार आहे असं काम आपल्याला करावं लागेल. त्याबद्दलची जागरूकता कार्यकर्त्यांनाही दाखवावी लागेल. वरवर करून चालणार नाही, अशा प्रकारची खबरदारी आपण सर्व सहकारी मित्रांनी ह्या मेळाव्याच्या निमित्तानं घ्यावी. आज आपल्या जिल्ह्यामध्ये एकनाथराव शिंदे जरी मेळाव्याच्या आणि सभेच्या निमित्तानं आले असले, Mahayuti चे प्रमुख म्हणून आलेले असले तरी ते शेवटी राज्याचे मुख्यमंत्री आहेत. आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून आपल्या सर्वांच्या वतीनं मुख्यमंत्री महोदयांचं मनापासून स्वागत करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय maharashtra.
राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, 18 ते 20 तास काम करणारे एकनाथराव शिंदे आपल्याला संबोधित करतील.
It's AY Remix.
या ठिकाणी सन्माननीय मुख्यमंत्री महोदय नाना भानगिरे यांना सन्मानित करत आहेत. वाढदिवसाच्या निमित्तानं, नानांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं नानांना या ठिकाणी शुभेच्छा देत आहेत.
शत्रूंना मात करतो सिद्धार्थ, साऱ्या मुखात एकनाथ.
अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एकनाथ. शत्रूंना मात, लढतो बिनधास्त, साऱ्या दुःखात एकनाथ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. आजच्या Mahayuti च्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्याला उपस्थित राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवारजी, उच्च तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटीलजी, नीलमताई गोरे, माधुरीताई मिसाळ, सुनील टिंगरे, सिद्धार्थ शिरोळे, मेधाताई कुलकर्णी आपल्या खासदार, रुपालीताई चाकणकर, दीपक मानकर, धीरज घाटे, संजय माशिलकर, नाना भानगिरे, किरण साळी, सुनील कांबळे, शरद सोनावणे, शिवाजीराव राहिले इकडे, शिवाजीराव आढळराव पाटील, मुरलीधर मोहोळ, व्यासपीठावर खूप लोक आहेत, त्यांची सगळ्यांची मंगलदास, सर्वांचे सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित Mahayuti चे पदाधिकारी, कार्यकर्ते. मी बाहेर येताना पाहिलं, एवढीच गर्दी बाहेर पण आहे. म्हणजे मुरली आणि आपले चारही उमेदवार रेकॉर्ड ब्रेकने विजयी होतील अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी आहे. कारण जेव्हा कार्यकर्ता चार्ज होतो, या आपल्या Mahayuti चं वैशिष्ट्य आहे. Mahayuti मध्ये आपल्या शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI, Rasap अनेक आपले मित्रपक्ष आहे आणि सगळी ताकद जी आहे ही लोकसभा जिंकण्याच्या उद्देशाने कामाला लागलेली आहे. आणि एक वातावरण सगळीकडे आपल्याला पाहायला मिळतंय, एक Mahayuti चं वातावरण आपण पाहतोय. खरं म्हणजे शिवसेना भाजपा युतीची जी आपली सुरुवात झाली गेले 25-30 वर्षापासून, बाळासाहेब ठाकरे असतील, श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी आणि प्रमोद महाजनजी यांच्या संकल्पनेतून शिवसेना भाजपा युती झाली. आणि विघ्नही आली.
Can't sleep? इसीलिए ये मैट्रेस नहीं। Get the Sleep Company mattress, India's only patented smart grade technology with 2500 plus air channels that keeps you cool. The softness that relaxes pressure points and firmness that supports your back. Visit the nearest store now.
He's here with us this evening. Also with us, Mr. V. Vaidyanathan of IDFC First Bank. Mr. Vaidyanathan, always a pleasure. Thank you so much for joining us this evening. And Manish Kejriwal of Kedaara Capital also here with us. Gentlemen, thank you so much for joining us here this evening. As we get started, we heard a little bit from Samiran, and I'm just going to bolster that with some more data that's been put together by HSBC in terms of private investment. And as per the data that they've passed together, the private sector is investing, albeit selectively. And if you take a look at what the data is telling us, that both private, corporate and household investment is higher now compared to FY19. But what is driving that is essentially dwellings, buildings, and structures. And that is commensurate with what we have seen as far as the home loan side of the markets are concerned. But without further ado, Mr. Mistry, let me start by talking to you. We were talking about connecting the dots in the past as well as forecasting what the future looks like. We've got very optimistic commentary coming in here from both the macros as well as the market perspective. But unleashing the animal spirits, are we on the cusp of a private capex pickup?
Well, first of all, let me say I'm extremely bullish about the Indian economy. I've said this time and again on various shows. I think India's growth that we will see in the coming decade will be a lot faster, a lot bigger, a lot more serious than what you've been seeing over the last 10 years. And I say this on the back of the fact that the penetration level you see of almost any product in India is so low compared to what it exists in the rest of the world. I mean, if you look at financial services, for example, mortgages are about 11% of GDP. In most advanced countries, mortgages are over 50 to 60 to 70% of GDP. And in emerging markets, they're about 20% of GDP. You take total retail credit to GDP, it's around 18%. US is nearly 100%. So we are so underpenetrated that I think the growth that we will see in the coming decade is going to be monumental.
Monumental growth. Mr. Vaidyanathan, would you agree with the thesis that's just been presented there by Mr. Keki Mistry, that we do see this underpenetration across different categories, across different asset classes as well in our markets? What is driving your thesis for growth in India?
See, first of all, There's a massive financialization and formalization happening in India because of arrival of GST, because of digitization. And as a result of that, that in itself is a huge power that's unleashing in itself. And then when you overlay that on the fact that GDP is compounding at this rate that we're talking about, nominal basis, you can call it about 11% adding inflation. You put the two together, it becomes a really powerful force.
Since we were talking about markets being on steroids, and as per Ramdev, his forecast is that this is going to be the decade as far as the capital markets are concerned. What does it mean for India's banking sector? You're already <laughs> finding it hard to get deposits. If it is in fact going to go Nilesh's way, what happens to you?
A lot of numbers are flying around in the past session, so let me add two numbers to set the context and perspective. I went back and studied the size of the Indian credit market in 1994, around the time many of us may have started our careers. And it's crazy, it's 1.7 to 2 lakh crores, which is about the size of our bank today, was the entire Indian banking system in 1994, okay? It's insane to even think about it. And by 2004, it was about 8 lakh crores. By 2014, it was about 60 lakh crores.